का रे पळते का?
आता आम्ही चाललो, कुठे चाललो आपण? कल्याणला. बरं, ठाण्याला चाललोय. एका मेंटल हॉस्पिटलमध्ये हिची भरती आहे.
ए ओ लागत नाही का हे? लागतं नाही लागत.
हा निर्जीव पक्षी आहे पण तो पडत नाही. हा.
एक पाय तिकडे. हा.
हात सोडा, हात सोडा तिचे.
सोड, हा सोड.
Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या आम्ही आहे एल एन टीला आणि इथून आम्ही आता आमच्या प्रोजेक्टच्या शोधात आहोत. सध्या आम्ही जैन मंदिरात जाऊन आलो आहे आणि विषय कोणता आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. सध्या आपण जातोय ठाण्याला, तिथे आपलं काहीतरी काम आहे, ते काम कंप्लीट करूया. आपल्यासोबत आहे धार्मिका, दीक्षिता, सागर, सौरभ इशारे, मानस, बस एवढेच आहे. का रे पळते का? <laughs> इथे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पवई. इथे आपण गेलो नाही कधी, पण आपण नक्की जाऊन बघणार आहोत. आता सध्या आपल्याकडे टाइम नाही आहे. आम्ही उतरलोय बसमधून कांजूरमार्गला, आता आपण जातोय ठाण्याला.
आता आम्ही चाललो, कुठे चाललो आपण? कल्याणला. बरं, ठाण्याला चाललोय. एका मेंटल हॉस्पिटलमध्ये हिची भरती आहे, तिथे आम्ही चाललो.
चला आपण उतरलोय ठाणे स्टेशनला आणि इथे आंबेडकरांचा खूप मोठा पुतळा उभा केलाय. आपण चालतो आहोत सध्या ठाण्याच्या बाजारातून आणि भाई बाजार इतका सुंदर आहे हा. हा बघा, हा प्लेस काय सुंदर दिसतोय. रात्री जर या लाईट्स लागल्या तर अजून सुंदर दिसत असेल. सागरचा लागलाय पाय दुखायला. फायनली आमचा एक बाईट घेऊन झालाय आणि <laughs> सागर थोडासा अपसेट आहे.
हसायला येतंय मला.
आमचा थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी तुम्हाला ते सांगणार नाही आहे. चला आता निघूयात. मानस इथे फोटोग्राफी करतोय, त्याच्यात असलेल्या स्किलचा पुरेपूर उपयोग करतोय तो. इथे आहे श्री घंटाई देवी मंदिर, आपण जाऊयात आतमध्ये. चला आपण दर्शन घेतलं, आता जाऊयात आपण डायरेक्ट घरी. आणि धार्मिकाने वेणी घेतली आहे. ओ लागत नाही का हे? लागतं नाही लागत. चलो आपली ट्रेन गेलेली आहे, आपण उतरलोय कांजूरमार्ग स्टेशनवरती. चला आपण उतरलोय मजाज डेपोला. आता ही बस जाणार आहे डायरेक्ट डेपोमध्ये. आता सागर आणि यांना खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत, थोडंसं चालत जायचं आहे तुम्हाला, कारण की मजाज डेपो पासून यांना प्रतापनगर जोगेश्वरीपर्यंत चालत जायचं किंवा ऑटोने जातील लोक. हा सौरभ, कसं वाटलं तुला आज? काय शिकलास?
झोप झाली त्याची.
याला दुपारी झोप आलेली पण अजून झोपला नाही बिचारा. सध्या आम्ही आलोय श्यामनगर तलावला. सो रात्रीचा व्ह्यू भारी दिसतोय इथे. सो खूप लेट झाला, आम्ही जेवलो पण नाहीये. पटापट थोडंसं आम्ही बसतो आणि त्यानंतर लगेच निघूयात आपण.
चलो गाईस, बाय बाय, भेटूया उद्या. परत आपल्याला भेटायचं आहे, DOCUMENTARYचा शूट करायचं आहे. हे गाईस, गुड मॉर्निंग. तर सध्या सकाळचे साडे अकरा होत आहेत. मी थोडंसं लेट उठलो. आपल्याला लगेच जायचं आहे जोगेश्वरीला. आपल्याला कालचं काम जे आहे DOCUMENTARYचं ते आज कंप्लीट करायचं आहे. आपल्या दोन तीन जणांची आपल्याला बाईट घ्यायची आहेत. त्यानंतर आपली DOCUMENTARYचं काम जे आहे ते ऑलमोस्ट कंप्लीट होईल. सध्या मी नाश्ता करतोय. आपण बनवतो आहे अंडा ब्रेड. इथे आहे अंड, बटर आणि माचीस यूज करतोय आम्ही, कारण की आमचं जे लायटर आहे ते खराब झालंय. सो माचीसने आपल्याला गॅस पेटवायचा आहे. खूप लेट झालं, आपण पटापट बनवूया, खाऊयात आणि त्यानंतर निघूयात. आपला अंडा ब्रेड रेडी झालाय. चलो, मी झालोय रेडी. आपण आता जातोय सागरच्या घरी. तिथून दोन तीन जणांना कॉल लावायचा आहे, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायची आहे. मग आपण जाणार आहोत इंटरव्ह्यू घ्यायला.
गुड आफ्टरनून गाईस. बघ, तुम्ही बघू शकता काम करून करून माझे डोळे कसे सुजलेले आहेत, नेपाळी झाले मी. आणि किती साडेचार वाजलेले आहेत. आणि काय आज कुठे जायचं, दादरला जाणार आहे आम्ही DOCUMENTARYसाठी. आमचे एकदम असं काय एकदम इम्पॉर्टंट आमचा आमचा ना प्रोजेक्ट चालू आहे. बघू शकता किती मेहनत करतात पोरं. काय खोटारडा आहेस, असा झोपलेला तर झोप.
चलो, सध्या साडेचार होत आहेत आणि आम्ही फक्त पाच जण आहोत.
रूम दाखव.
आणि सागरची रूमची अवस्था थोडीशी बिकट आहे. ठीक आहे, ते आपण करूया नंतर. सातची अपॉइंटमेंट आहे आपली. तिथे आपल्याला एक बाईट घ्यायचं आहे. सो खूप इम्पॉर्टंट काम आहे ते, शेवटचा बाईट आहे. तिथं आमचं फायनल डिस्कशन झालंय. आता आपण निघतोय दादरसाठी. मग कसं घेणार आहे आपण आता इंटरव्ह्यू वगैरे?
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे मुंबई केंद्र आहे तिथे जाऊन आम्ही कशा कशाचे प्रकारचे प्रात्यक्षिक करून दाखवते ती बाबा बुवा, म्हणजे ती काही चमत्कार वगैरे काही नसतंय.
हम्म म्हणजे अंधश्रद्धा ही अंधश्रद्धाच असते.
थोडक्यात ती हा जादू असते, मग ती जादू बघणार आहेत.
हा,
हात सफाई बघणार आहोत आम्ही.
आणि आमच्या DOCUMENTARYसाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही आम्ही ठरवलंय.
हे प्रश्नचिन्ह आहे. आपण आपल्या मनात प्रश्न उपस्थित केले नाही का अंधश्रद्धा वाढत जातात. आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं हा क्वेश्चन मार्क मी जर याचा बोट सोडलं तर तो खाली पडणार. तू ये पटकन बघ, प्रयत्न करून.
असं धर, असं धर ना, बोटावर धर, तोलून धर.
नाही, असं बोटावर तोलून धर. हा हा,
हां, आणि सोड.
बोट सोडल्यावर काय होणार? खाली पडणार. आता आपण याला हा हा घे घे वर वर घे.
वजन लावूया. वरती धर ना, बोट, हात वरती घे.
बघा, धार्मिकाच्या अंगी दैवी शक्ती आहे, त्यामुळे त्याने क्वेश्चन मार्क तोलून धरला. इथे ग्रॅव्हिटीचा नियम फेल झाला, होऊन देत ना. इथे दुसरा नियम असेल तो शोधायचा आहे. इथे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचा नियम आहे. पण आपण काय करतो, एक डोळ्याला झापड लावलेली असते आणि एकाच नियमात सगळं बसवायला बघत असतो, त्यावेळी आपण फसत असतो. हा निर्जीव पक्षी आहे पण तो पडत नाही. हा centre of gravity, centre of ग्रॅव्हिटीचे असे तुम्हाला अनेक उदाहरणं दिसतील. आता मी बसलो आहे आणि आता मी झोपतोय.
ठेवा, हळूहळू ठेवा, हळूहळू ठेवा, हळू.
सोडा माझ्या, सोडा आता माझ्या, हा सोडा. इकडे इकडे हात घे. हा
एक पाय तिकडे.
हा. सोड सोड, हा सोड.
हात सोडा, हात सोडा तिचे. शिवाजी महाराज की अंधश्रद्धा निर्मूलन.
जय.
बघा, विज्ञानाच्या साहाय्याने आपण काही करू शकतो.
चलो, फायनली आपलं शूट कंप्लीट झालंय आणि खूप मजा आली. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, thank you so much for watching. Bye bye, take care.